नमस्कार शेतकरी बांधवांनो, एक अतिशय आनंदाची बातमी खास तुमच्यासाठी या ठिकाणी आलेली आहे. या बातमीवरती तुम्हाला विश्वास ठेवावेच लागेल, कारण दोन हजार बावीसचा पीक विमा तुम्हाला अठ्ठावीस जानेवारीपर्यंत तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. याचा पुरावा देखील आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. बघा, मागील वर्षीच्या खरीप हंगामातील नुकसान भरपाईपोटी अडकलेले दोनशे चौऱ्याण्णव कोटी रुपये मिळण्याचा मार्ग आता सोपा झाला आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी वसुलीच्या कारवाईचा बडगा उगारताच पीक विमा कंपनीनं दोनशे बत्तीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यास संमती दिलेली आहे. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा दोन हजार बावीसच्या खरीप हंगामातील नुकसान भरपाईपोटी रखडलेली पीक विम्याची रक्कम अठ्ठावीस जानेवारीपर्यंत मिळण्याचा मार्ग खुला झाला आहे. आता अठ्ठावीस जानेवारीपर्यंत दोनशे बत्तीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यास विमा कंपनीनं सहमती दर्शवलेली आहे. पंचवीस जानेवारीपूर्वीच दोनशे बत्तीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी कंपनीला सूचना केलेल्या आहेत आणि उर्वरित पन्नास कोटी काही कालावधीनंतर जमा होणार असल्याची काही मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावर विमा रक्कम उशिरा जमा होईल याची नोंद घ्यावी असं देखील जिल्हा प्रशासनानं या ठिकाणी कळवलेलं आहे. म्हणजे दोन हजार बावीसचा पीक विमा शेतकऱ्यांना या ठिकाणी अठ्ठावीस जानेवारीपर्यंत मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी ही दिलासादायक बातमी होती. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.